नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत. दिवाळीची खरेदी सुरू आहे आणि सर्वत्र ऑफर्सचा माहोल आहे, पण या खरेदीच्या धडाक्यात हिंगोलीतील एका ग्राहकाला मोठा धक्का बसलाय. अमेझॉनवरून एसी मागवला आणि पार्सल उघडल्यावर आतून निघाले लाकडाचे तुकडे आणि कचरा. दिवाळीच्या तोंडावर झालेल्या या फसवणुकीने स्थानिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी शहरात राहणारे राजू कांबळे यांनी अमेझॉन या प्रमुख ऑनलाईन शॉपिंग ॲपवरून एसीची खरेदी केली होती. खरेदी करताच त्यांनी एसीसाठी ऑनलाईन पैसे देखील भरले. काही दिवसांनी कुरिअर बॉय त्यांचा पार्सल घेऊन आला आणि कांबळे यांनी पार्सल उघडताच आत एसी नसून लाकडाचे तुकडे, पुठ्ठा आणि टाकाऊ कचरा निघाला. या प्रकारामुळे ग्राहक अवाक झाले असून त्यांनी अमेझॉनकडे तक्रार दाखल केली आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर अशा फसवणुकीच्या घटना घडत असल्याने ग्राहकांमध्ये असंतोष निर्माण झालाय. पोलिसांकडे तक्रार दाखल करण्याची तयारी सुरू असून या प्रकरणाची चौकशी होणार आहे. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की ऑनलाईन खरेदी करताना विक्रेत्याची खात्री करूनच ऑर्डर करावी.
अत्यंत विशेष बाबीवरती आज मी ऑनलाईन आलेला आहे. अमेझॉन ॲप या देशामध्ये अत्यंत फेमस असलेले ॲप्लिकेशन आहे, ऑनलाईन शॉपिंग सेंटर आहे. परंतु आम्ही वंचित बहुजन आघाडी संपर्क कार्यालयासाठी वोल्टसची वॉटर डिस्पेन्सर मशीन म्हणजे साधं गरम थंड पाणी आणि एक छोटं फ्रीज त्यामध्ये ॲड येते, अशी एक मशीन आम्ही जवळपास दहा हजाराची कार्यालयासाठी मागितली होती. परंतु अत्यंत धक्कादायक जेव्हा आम्ही पॅकिंग उघडली त्या पॅकिंगमध्ये आम्हाला लाकडाचे तुकडे, घाण कचरा, प्लायवूड, त्यानंतर हे फुटलेलं स्पीकर आणि अत्यंत या शॉपिंगमध्ये आम्हाला अत्यंत फसवणूक आमची झालेली आहे. त्यामुळं मी माझ्या वतीने सामान्य नागरिकांना आवाहन करतो की अमेझॉन वरतून खरेदी करत असताना, ऑनलाईन ऍप्लिकेशन मध्ये कोणतीही साहित्य वस्तू मागवत असताना गांभीर्याने आपण त्यामध्ये डीलर चेक करावा, अमेझॉन कस्टमर केअरशी बोलावं, जेणेकरून अशी फसवणूक होणार नाही. आपण इथं बघत असाल ते अत्यंत फसवणुकीचं काम अमेझॉननं केलेलं आहे. त्यामुळे तर आम्ही अमेझॉनवर तक्रार देखील टाकलेली आहे, त्यामध्ये याचं रिफंड सुद्धा आम्ही मागितलेलं आहे. त्यामुळे अत्यंत फसवणुकीचा आणि धक्कादायक प्रकार हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यामध्ये झालेला आहे. त्यामुळे माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की अत्यंत सावधगिरीने अमेझॉन वरतून यापुढे आपण खरेदी करावी असं आवाहन मी सर्वसामान्य नागरिकांना करत आहे.